तू आज जा.
अहो, मी काय म्हणते, आपण आता शेतावरून आलो ना.
तुला सांगितलं ना आज जा म्हणून. मला वसुधाशी काही बोलायचंय.
अहो, पण नंतर बोलता येईल ना.
तुला ऐकायला आलं नाही का? आज जा. वसुधा, कोण आहे का हा मुलगा?
हा हा दादा. हा, मित्र, हा, मित्र होता माझा.
तो पण त्याचं नाव, गाव, कुठं राहतो, काय करतोय?
अरे तो आमदार दीनदयाल यांचा मुलगा होता.
आमदार दीनदयालांचा मुलगा. कशासाठी आला होता इथं?
अ, माझा मित्र म्हणून माझी तब्येत बघायला मला भेटायला आला होता.
हे बघ वसुधा, अगं भाऊ आहे मी तुझा. आपले आई बाबा आपल्याला सोडून गेले तेव्हा एवढीशी होतीस तू. मी सुद्धा फार वयाचा नव्हतो तेव्हापासून या या हाताने वाढविलंय तुला तुझ्या आई बाप, भाऊ आणि मित्र म्हणून. आणि नुसता तुझा चेहरा बघितला ना ते तुझ्या मनात काय घडलंय ते ओळखतोय मी. आणि आणि म्हणून वसुधा, तुला विनंती करून सांगतो, तुझा भाऊ म्हणून विनंती करतोय की तुझ्या तुझ्या या मुला तुझ्या मनात या मुलाविषयी जे काही असेल नसेल ते एक सुद्धा समजून विसरून.
दादा, दादा, खरंच खूप मनापासून प्रेम करते रे मी त्याच्यावर.
अगं, हीच ही चूक केली आहेस तू तुझ्या आयुष्यात. अगं, प्रणयाच्या विशाल सागरात तरंगताना तुला विसर पडलाय की तू जो